नमस्कार. आपल्या पायाला गोळे येतात, पिंढऱ्यांमध्ये गोळे येतात, पाय दुखतात, आगाग होते, मसल्स दुखत राहतात, सारखं अंग दुखत राहतं, डोकं दुखत राहतं, शरीराला सूज येते. तर आपल्या शरीरामध्ये मॅग्नेशियमची कमतरता असू शकते. मग यासाठी Epsom salt नावाचा एक घटक येतो, एक मीठ येतं. हे इप्सम सॉल्टचा जर का आपण पायामध्ये वापर केला तर आपल्या पायाला येणारे गोळे, पायाला होणारी आगाग, पायाला दुखणे, पोटऱ्या दुखणे, पायाला सूज येणे, हातापायाला सूज येणे, शरीराला सूज येणे, डोकंच वारंवार दुखत राहणे, या गोष्टी आपल्याला पहिल्या 2 दिवसामध्येच कमी झालेल्या आढळतील. तर करायचं काय, एक बादलीभर कोमट पाणी घ्यायचं. त्या बादलीभर कोमट पाण्यामध्ये 2 चमचे Epsom salt, एक प्रकारचा मीठ भेटतं. ते मीठ आपल्याला कुठल्याही दुकानामध्ये मिळेल, मेडिकलमध्ये मिळेल अथवा ऑनलाईन पण मिळेल. नाव परत सांगतो, Epsom salt. तर हे जे नाव आहे हे नावाने सर्च करायचं, ॲमेझॉनवरती पण तुम्हाला मिळून जाईल, कुठल्याही कंपनीचं चालेल. थोडंसं आणलं आपण 100 ग्राम 200 ग्राम, ह्याच्यामधून फक्त 2 चमचे एका बादलीभर पाण्यामध्ये टाकायचं, मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये पाय बुडून ठेवून द्यायचे कोमट पाण्यामध्ये संध्याकाळच्या वेळेस झोपताना. त्याच्यामुळे शरीरावरती आलेली सगळी सूज ही कमी झालेली आपल्याला आढळणार आहे. पायाला जे पोटऱ्यांना गोळे येतात, पिंढऱ्यांना गोळे येतात, पायाची जी आगाग होते, मुंग्या येतात, शरीरामध्ये कडकपणा राहतो, मसल पेन राहतं. मसल पेनचा फार लोकांना त्रास आहे, अटिपिकल म्हणजे त्याचं काही कारण नसतं, नुसतं अंग दुखत राहतं. अशा सगळ्या पेशंट्समध्ये त्याचे चांगले फायदे जाणवतात. झोप न येणे हे फार प्रकर्षाने जाणवणारा लोकांमध्ये विकार आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा मॅग्नेशियम चांगल्या पद्धतीने काम करून येतं. तर ज्यांना झोप येत नाही, चिडचिड होते, केसांचे काही विकार असतील, अशा पेशंटमध्ये सुद्धा हे Epsom salt चांगलं कार्य करतं. एकदम सोपा उपाय आहे, बादलीभर कोमट पाण्यामध्ये फक्त 2 चमचे टाकायचं, पाय बुडून निवांतपणे संध्याकाळच्या वेळेस झोपेच्या वेळेस बसून राहायचं. अर्धा तास बसा, 15 मिनिटं बसा, 20 मिनिटं बसा, रोज करा. जोपर्यंत आपल्याला आराम पडत नाही, साधारणतः 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवस, महिनाभर हे करा. यांनी फार सुंदर असे बदल जाणवायला आपल्याला सुरुवात होतील आणि शरीरामधील दुखणे आपले हे नैसर्गिकपणे, नॅचरलपणे कमी झालेले आपल्याला आढळून येतील. अशाच पद्धतीने आपल्याला जर का नवनवीन काही व्हिडिओज पाहायचे असतील तर आपलं डॉक्टर Tanveer Deshmukh या नावाने यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनलवरती जाऊन आपण असेच व्हिडिओ पाहून आरोग्यपूर्ण जीवन जगू शकता. धन्यवाद.